मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला असून त्यात अहमदपूरच्या यशवंत विद्यालयाचे सहा विद्यार्थी शंभर टक्के गुण घेतलेले असून नेत्रदीपक यशाची परंपरा यशवंत विद्यालयाने कायम राखली आहे. यशवंत विद्यालयाचे शंभर टक्केचे सहा विद्यार्थी, त्यात कुमारी साधना गोविंद बैकरे, कुमारी ज्ञानदा राम दाचावार, कुमारी राही संदीपान डावळे, कुमारी गायत्री धनंजय कोपले, ओम गिरीश काडवादे, साईराज भास्कर मुंडे हे असून पंचवीस टक्के पेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी पंचावन्न असून नव्वद टक्के पेक्षा गुण घेणारे विद्यार्थी एकशे एकोणवीस आहेत. शाळेचे विशेष प्रावीण्य विद्यार्थी तीनशे पंधरा, प्रथम श्रेणीत उत्तीर्ण विद्यार्थी एकशे साठ, द्वितीय श्रेणीतील उत्तीर्ण विद्यार्थी बासष्ट, तृतीय श्रेणीतील उत्तीर्ण विद्यार्थी दहा आहेत. एकूण शाळेत पाचशे बावन्न विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. शाळेचा शेकडा निकाल विक्रमी असा नव्याण्णव पॉईंट शून्य नऊ इतका आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे सचिव शिक्षण महर्षी डी बी लोहारे गुरुजी, संस्थेच्या सहसचिव प्राध्यापक डॉक्टर सुनीता चवळे यांच्या हस्ते करण्यात आला. या नेत्रदीपक यशाबद्दल टागोर शिक्षण समितीचे अध्यक्ष डॉक्टर अशोकराव सांगवीकर, सचिव शिक्षण महर्षी डी बी लोहारे गुरुजी, उपाध्यक्ष डॉक्टर भालचंद्र पैके, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर सुनीता चवळे, मुख्याध्यापक गजानन शिंदे, उपमुख्याध्यापक माधव वाघमारे, पर्यवेक्षक राम तत्तापुरे, शिवाजी सूर्यवंशी यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन व कौतुक करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आवाज बहुजनांचा.